दिसायला देखणा, बलदंड शरीरयष्टीचा, म्हटलं तर हिरोच. त्याचा जन्मही झाला प्रेमाच्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारीमध्ये. पण तो मोठा होत गेला तसं त्याचं नाव मोठं झालं ते गुन्हेगारीच्या विश्वात. त्याचं स्टाईलमध्ये राहणं, डोळ्यातली चमक यामुळं विशीतली मुलंही त्याच्या प्रेमात पडतील म्हटलं तर वावगं नसेल. पंजाबी घरात जन्माला येऊन ख्रिश्चन नाव असलेल्या या 30 वर्षाच्या तरुणाची चर्चा सगळ्या सोशल मीडियावर आहे. एव्हाना तुम्ही ओळखलं असेल मी कुणाबद्दल बोलतीये ते. हो, Lawrence Bishnoi आहे हा तरुण. लॉरेन्सची हीच कहाणी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. तब्बल 2 डझनहून अधिक खतरनाक गुन्हे नावावर असलेला कॉलेजचा तरुण ते क्रिमिनल प्रवास करणारा लॉरेन्स हा पोलीस कॉन्स्टेबलचा मुलगा आहे हे विशेष. Lawrence Bishnoi चा स्मार्ट गँगस्टर पर्यंतचा प्रवास कसा झाला हे पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया लॉरेन्स नेमका कोणत्या प्रकरणानं चर्चेत आला. 90च्या दशकात जेव्हा मुंबईत बॉलिवूडमध्ये सलमान खानचं फिल्मी करिअर बहरत होतं तेव्हा दूर पंजाबमध्ये 1993 साली Lawrence Bishnoi चा जन्म झाला. 1998मध्ये राजस्थानमधल्या जोधपूरमध्ये हम साथ साथ है या फिल्मच्या शूटिंग दरम्यान सलमान आणि सहकाऱ्यांसोबत घडलेला किस्सा आपल्याला माहितीच आहे. जेव्हा काळवीट शिकार प्रकरणी सलमानला दोषी ठरवण्यात आलं तेव्हा हाच lawrence bishnoi अवघ्या 5 वर्षांचा होता. पण आज तोच लॉरेन्स सलमानच्या जीवावर उठलाय. अगदी काहीच दिवसांपूर्वी मुंबईत सलमानच्या घरावर गोळीबार झाला. हा गोळीबार करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. त्यांनी दिलेल्या कबुलीनुसार सलमानच्या घरावर झालेला हा हल्ला बिश्नोई भावांच्या सांगण्यावरून करण्यात आलाय. यात lawrence bishnoi हा सध्या तिहार तुरुंगात आहे, तर त्याचा भाऊ अनमोल हा कॅनडात असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई पोलीस या दोघांचा ताबा घेण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. पण मुळात हा lawrence bishnoi फक्त सलमानला दिलेल्या धमकीवरून प्रकाशात आलाय असं नाही. सिद्धू मुसेवाला या पंजाबी गायकाच्या हत्येतही लॉरेन्सचा हात असल्याचे काही पुरावे पोलिसांना सापडलेत. पण लॉरेन्सची कहाणी इतक्यापुरती मर्यादित नाहीये. पंजाबच्या फजिल्का शहरात सामान्य कुटुंबात 22 फेब्रुवारी 1993 साली लॉरेन्सचा जन्म झाला. वडील पोलीस कॉन्स्टेबल असल्यानं आपला मुलगाही असंच नाव मोठं करेल या विश्वासानं लॉरेन्सचं पालनपोषण झालं. पण नियतीच्या मनात हे नसावं, कारण जसजसा लॉरेन्स मोठा होत गेला त्याची गुन्हे जगताकडे होणारी वाटचाल अधिक वेगानं सुरू झाली. सुरुवातीचं शिक्षण पंजाबमध्ये घेतल्यानंतर 2010मध्ये लॉरेन्स महाविद्यालयीन शिक्षणासाठी चंदीगडमध्ये आला. इथंच त्याच्या जीवनात बदल झाला आणि भविष्यात होऊ पाहणाऱ्या गँगस्टरची मुळं रुजू लागली. विद्यार्थी चळवळीच्या नावाखाली लॉरेन्सच्या दहशतीला जागा मिळाली. त्याच्या नावावर पहिलाच गुन्हा नोंद झाला तो हत्येच्या प्रयत्नाचा. स्टुडंट ऑर्गनायझेशन ऑफ पंजाब युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत तो उभा राहिला, मात्र त्याला हार पत्करावी लागली. या पराभवाचा वचपा काढण्यासाठी त्यानं पहिल्यांदा रिव्हॉल्व्हर खरेदी केलं. त्याचा बदला लॉरेन्सनं घेतला 2011मध्ये.
गोळीबार प्रकरणी त्याच्या नावावर पहिली FIR नोंद झाली. त्याआधी 2010 साली कॉलेजमध्ये असताना लॉरेन्स परीक्षेत कॉपी करताना पकडला गेला होता. त्यावेळी त्याने चक्क उत्तरपत्रिकेसह इमारतीच्या खिडकीतूनच खाली उडी मारली आणि पसार झाला. नंतर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी त्याला पकडलं तेव्हा हातात बेड्या घालून त्यानं परीक्षा देण्याचा प्रयत्न केला. दोनदा प्रयत्न करूनही त्याला पास काही होता आलं नाही. पण पुढे इतर मुलांना जवळ करत त्यानं आपली अशी एक गँग बनवली. अवघ्या 20-25तल्या या तरुणानं आपलं जाळं इतकं भक्कम निर्माण केलं की तो भारतातच नाही तर परदेशातही आपली दहशत पसरवतोय. लॉरेन्सचं दिसणं, वागणं ही त्याची जमेची बाजू मानली जाते. तुरुंगात भेटणारेही त्याच्या प्रेमात पडतात आणि त्याच्या प्रभावाखाली येत त्याच्या गँगमध्ये सहभागी होतात. लॉरेन्सला सर्वात मोठा गँगस्टर बनायची इच्छा आहे. त्यासाठी तो आपल्या नावाचा दबदबा तयार करण्यासाठी प्रयत्न करतोय. खरं तर 2018मध्ये काळवीट शिकार प्रकरणी सलमान खानला दोषी ठरवण्यात आलं, पण नंतर 50,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर त्याला जामीनही मिळाला. काळविटाला पुजणाऱ्या बिश्नोई समाजातून येणारा लॉरेन्स सलमानच्या विरोधात गेला. तेव्हापासूनच Lawrence Bishnoiच्या निशाण्यावर सलमान आला. तो आजवर आहे. पोलिसांच्या अंदाजानुसार सलमान खानच्या प्रकरणात सुरुवातीला केवळ प्रसिद्धी मिळावी या हेतूनं तो धमकी देत होता. आताही मुंबईपासून 1300 किलोमीटर दूर दिल्लीच्या तिहार तुरुंगात बसून lawrence bishnoi मुंबईत राहणाऱ्या सलमानला धमकी देतोय. तीही एक दोनदा नाही तर 5 वेळा. हे शक्य तरी कसं होतं हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. सोशल मीडियाचा वापर करून 700हून अधिक गुंडांची फौज गोळा करणारा लॉरेन्स तुरुंगात राहूनही भारतातच नव्हे तर परदेशातही दहशत माजवतोय. कॅनडा असो की थायलंड, इटली असो की मेक्सिको, लॉरेन्सचा उच्छाद सगळीकडे दिसतोय. याचाच भाग म्हणून त्याच्या इंस्टाग्रामवर नेक्स्ट टार्गेट सल्लू हे स्टेटस आजही कायम आहे. सलमान खानला जोधपूरमध्येच मारण्याची लॉरेन्सची धमकी, आता मुंबईतल्या घरावर झालेला हल्ला, हे सगळं अतिशय बेफिकीरपणे तो करतोय. मीडियात त्याचे आलेले फोटो पाहिले तर आपल्यालाही मनात विचार येईल की तो इतका निर्ढावलेला आहे तरी कसा. न्यायालयात जाताना पोलिसांच्या वेढ्यात असतानाही लॉरेन्सचा रुबाब काही कमी होताना दिसत नाही. त्याला कायद्याची भीती दिसते ना कारवाईची तमा. त्याच्या याच बिनधास्त स्वभावामुळं त्याच्याकडे अनेक जण आकर्षित होतात असं बोललं जातं. मूळचा पंजाबचा असला तरी त्याची दहशत आणि दरारा हा चंदीगड, हरियाणा, दिल्ली NCR आणि राजस्थानमध्येही असल्याचं सांगितलं जातं. केंद्रीय गुन्हे अन्वेषण म्हणजे CBIच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. लॉरेन्स तुरुंगात राहूनही त्याची गँग चालवतो. व्हॉट्सॲपवर खुनाची सुपारी देणं, खंडणीसाठी धमकावणं अशा अनेक गुन्ह्यांच्या योजना केवळ मोबाईलवर केल्या जातात आणि त्या पूर्णही केल्या जातात. तुम्ही म्हणाल तुरुंगात मोबाईल वापरायला बंदी असते, पण लॉरेन्स त्याही पुढे जाऊन केवळ योजना आखून थांबत नाही, तर या धमक्या, खंडणीची मागणी हे सगळं ईमेलद्वारेही केले जातं. ही खंडणी बिटकॉइनमध्ये वसूल केली जाते. पण जर पोलिसांनी हा कारभार समोर आणलाच तर लॉरेन्स सरळ हात वर करतो आणि आपण तर तुरुंगात आहोत त्यामुळे आपल्या याच्याशी संबंध नाही असं सांगतो. हे सगळं करत असताना तो कोणत्याही गुन्ह्यात जामीन मिळवण्यासाठी प्रयत्नही करत नाही. त्याच्या मते तुरुंग हा त्याच्यासाठी सर्वात सुरक्षित ठिकाण आहे.
उत्तर प्रदेशात पोलिसांच्या समोर किंबहुना त्यांच्याच ताब्यात असताना अतिक अहमद आणि त्याचा भाऊ अशरफ याची गोळी मारून हत्या करण्यात आली होती. या हत्येत लॉरेन्सच्या गँगचा सहभाग असल्याची शक्यता आहे. याचं कारण ज्या पिस्तुलानं ही हत्या झाली ती लॉरेन्सच्या गँगनं पुरवली असण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर या प्रकरणात ज्या आरोपींना पोलिसांनी पकडलं त्यांनी आपण लॉरेन्सचे चाहते असून त्याच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलंय. अगदी फिल्मी वाटावं असं लॉरेन्सचं सूत्र ते म्हणजे शत्रूचा शत्रू तो आपला दोस्त. याच सूत्रानुसार त्यानं प्रतिस्पर्धी टोळ्यांशी हातमिळवणी करत आपली गँग वाढवली. राजस्थानातील काला जठेडी असो की लेडी डॉन अनुराधा, लॉरेन्स वेगवेगळ्या राज्यातील गँग लीडरशी संबंध जोडतो. त्यामुळे त्या त्या ठिकाणी त्या त्या गँगचं नेटवर्क लॉरेन्सला आयतं मिळतं आणि लॉरेन्सचं काम आणखी सोपं होतं. पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची हत्या करून कॅनडात लपलेल्या गोल्डी ब्रारशी त्याची खास दोस्ती आहे. आंतरराष्ट्रीय सिंडिकेटशी त्याचे थेट संबंध आहेत. मेक्सिकन ड्रग कार्टेल्सशी संबंधित आंतरराष्ट्रीय ड्रग ट्रॅफिकर अमनदीप लॉरेन्सच्या थेट संपर्कात असल्याचं समोर आलंय. ब्रिटनमधील मॉन्टीशी त्याची चांगली मैत्री आहे. इटली, थायलंड, कॅनडा, मेक्सिको इथं अनेक गँगस्टर लॉरेन्ससोबत चांगले संबंध ठेवून आहेत. त्याच माध्यमातून ड्रग तस्करी, खंडणी, अपहरण, हत्या असे अनेक गुन्हे लॉरेन्स भारतात बसून करतो. लॉरेन्स हत्यारांची तस्करी देखील करतो. 2018 ते 2022 दरम्यान तब्बल 2 कोटी रुपयांच्या हत्यारांची तस्करी केल्याची माहितीही समोर आली आहे. भारतात वसूल केलेली खंडणीची रक्कम हवालामार्फत कॅनडा, अमेरिका, दुबई, थायलंड आणि ऑस्ट्रेलियात तळ ठोकून असलेल्या त्याच्या साथीदारांकडे पाठवली जाते. हे सगळे आर्थिक व्यवहार पाहण्यासाठी कित्येक सीएंची नेमणूक त्याने केली आहे. पैशांची ददात नसल्यानं यंत्रणा त्याच्या पायावर लोळण घालते. त्यामुळे त्याचा हा धंदा आणखी वेगानं पसरतोय. राष्ट्रीय तपास संस्था गेली 2 वर्ष बिश्नोई आणि त्याच्या साथीदारांच्या मागावर आहे. त्यांचं नेटवर्क शोधण्यासाठी मेहनत घेतीये, पण केवळ 4 ते 5 मालमत्ता जप्त करण्यापलीकडे त्यांच्या हाती काही फारसं लागलेलं नाहीये. येत्या काळात हा गँगस्टर तपास यंत्रणांसाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे. असं म्हणतात की लॉरेन्सजवळ 700 शूटर आहेत जे त्याच्या सांगण्यावरून कुणाचाही जीव घेऊ शकतात. लॉरेन्सचं स्मार्ट दिसणं ही त्याची जमेची बाजू, पण ज्या शिताफीनं तो त्याची गँग चालवतो, देशासह परदेशात कारभार सांभाळतो, ते जास्त हुशारीचं आहे. त्यामुळे त्याला स्मार्ट गँगस्टर म्हटलं जातं. सलमानच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतर बिश्नोईला संपवून टाकू असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. जगातल्या सर्वोत्तम पोलीस दलात ज्यांचा उल्लेख होतो त्या मुंबई पोलिसांपासून हा स्मार्ट गँगस्टर किती काळ वाचणार हे पाहावं लागेल. Lawrence Bishnoi बद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.